स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच.
नमस्कार मंडळी, मी आहे अनिता राजेंद्र चव्हाण आणि तुम्ही पाहतात भटकंती न संपणारा प्रवास. तर मी आज आले आहे रत्नागिरीमध्ये आणि आजपासून आपली सुरू होणार आहे कोकण सिरीज. तर आपण मालवण आणि रत्नागिरी यामधल्या आपण भरपूर ठिकाणी फिरणार आहोत. तर सर्वप्रथम मी आज कोकणमध्ये आले आहे आपले लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या जन्मस्थानी. तर इथे आपण आतमध्ये जाऊ, इथे आतमध्ये कॅमेरा वगैरे अलाउड नाहीये, तर आपण बाहेरूनच पाहूया यांचं जन्मस्थान कसं आहे. तर चला सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओला. चला चला आपण बाहेरूनच पाहूया की लोकमान्य टिळकांचं घर कसं आहे. तर सर्वप्रथम आतमध्ये आल्यानंतर आपल्याला दिसतो बाळ गंगाधर यांचं स्मारक. तर चला आपण जाऊया आणि पाहूया आणि दर्शन घेऊया. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हा मंत्र देणाऱ्या लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म रत्नागिरी येथे तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी झाला. रत्नागिरी शहरातील मधली आळी भागात बोरवाड्यामध्ये गंगाधर पंत टिळक हे भाड्याने राहत होते. तेथेच लोकमान्य टिळकांचा जन्म झाला. लोकमान्य टिळकांचे प्राथमिक शिक्षण रत्नागिरी शहरातील शाळेतच झाले. वयाच्या दहाव्या वर्षीपर्यंत ते रत्नागिरीतच राहत होते. त्यांच्या वडिलांची बदली पुणे येथे झाल्याने टिळक कुटुंब पुणे येथे गेले. गंगाधर पंत टिळक पुणे येथे शिक्षक निरीक्षक म्हणून कार्यरत होते. ते उत्तम गणित शिक्षकही होते. त्यामुळे लोकमान्य टिळकांना गणिताची विशेष आवड निर्माण झाली. लोकमान्य टिळकांचे जन्मस्थान असलेला बोरवाडा सरकारने संरक्षित स्मारक म्हणून घोषित केला आहे. टिळकांच्या जन्माच्या वेळचा वाडा हा आजही जतन करून ठेवण्यात आलेला आहे. त्या काळी टिळक कुटुंबीय वापरत असलेली भांडी या स्मारकात आपल्याला पाहायला मिळतात. तसेच टिळक वापरत असलेल्या विविध वस्तूही दिसून येतात. टिळकांचे जन्मस्थान हे सगळ्यांना पाहण्यासाठी खुले आहे. ही आहे या घराची मागील बाजू आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी आपलं बालपणीतील बरेचसे वर्ष इथेच घालवली आहेत. तर आपण रत्नागिरीमध्ये आलो आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या जन्मस्थानी भेट दिली, यांच्या स्मारकालाही वंदिले. तर खूप छान आणि छा-, मस्त वाटले इथे येऊन. तुम्ही जर रत्नागिरीमध्ये आलात तर इथे या आणि बाळ गंगाधर टिळक यांच्या जन्मस्थानी नक्कीच भे-, भेट द्या. तर आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या भटकंती न संपणारा प्रवास या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा.